विचार करा, जेव्हा आपल्या मनावर आपलं नियंत्रण असेल तेव्हा आपल्याला हवी ती गोष्ट करण्यासाठी आपल्याजवळ किती शक्ती असेल बरं. तर यासाठी काय करायचं आहे, तर आपलं मन स्थिर करण्यासाठी पहिल्यांदा शांतपणे बसायचं, डोळे बंद करायचे आणि फक्त आपल्या विचारांचे निरीक्षण करायचे. आपल्या विचारांना थांबवायचं नाही, फक्त त्यांचं निरीक्षण करत राहायचं. जसं तुम्ही तुमच्या एक एक विचारांचं निरीक्षण करता तसा तो विचार तुमच्या मनामधून निघून जाईल. आणि यामध्ये एक्सपर्ट होण्यासाठी, यामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी रोज आपल्याला या क्रियेचा सराव करावा लागेल. तुम्हाला तुमच्या मनात 5 सेकंद, नंतर 10 सेकंद, नंतर 15 सेकंद कोणताच विचार आला नाही हे हळूहळू दिसून येईल. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा हा व्लॉग नक्कीच आवडेल तुम्हाला, खात्री आहे. हां, तर सकाळी ब्लॅक कॉफी घेतली, योगाला गेले. योगावरून येता येता आजच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारच्या पूजेसाठीचं लागणारं साहित्यही घेऊन आली आहे.
छान असं आजचं स्किन केअर झालं आहे आणि मी डबल आंघोळ केली आहे आज. म्हणजे योगा मी विदाऊट आंघोळ करूच शकत नाही, म्हणजे माझं मलाच ते छान नाही वाटत. असं वाटतं योगासारखी क्रिया करताना आपण आतून बाहेरून सगळीकडून फ्रेश असायला हवं, म्हणून मी छान आंघोळ करून मस्त डिओ वगैरे लावून जाते, मला खूप छान वाटतं तसं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणून मग केस धुवायचे ठेवले होते मी, आल्यानंतर धुतले, कारण मी एकदा ना केस धुवून पण योगाला जाऊन बघितले, असं भूतनी व्हायला होतं ते योगा करून करून मग केसांचा, <laughs> म्हणून म्हटलं आज आल्यानंतर करावी आंघोळ. तर पुन्हा डबल आंघोळ केली आहे, छान स्किन केअर केली आहे. तर मला काय सांगायचं होतं, मी अगदी 3-4 दिवसच झालं हॅलोनिक ॲसिड वापरते आणि 2 वेळा रेटिनॉल यूज केलं आहे, पण माझ्या स्किनमध्ये मला फरक दिसतोय. हे बघा, आता काय फाउंडेशन नाही, काय नाही, काय नाही, हायलुरोनिक ॲसिड, मॉइश्चरायझर. मी मॉइश्चरायझर पुन्हा नवीन मागवलेलं आहे, तुम्हाला सांगितलंच कालच्या ब्लॉगमध्ये. तर ते आणि माझं आज टिंटेड सनस्क्रीन यूज केले मी. सनस्क्रीन ही 2 टाईपचे आहेत, 3 टाईपचे आहेत माझ्याकडे, 3 आहेत. तर आज मी टिंटेड यूज केलं आहे. टिंटेड थोडंसं फाउंडेशन लुक देतं, म्हणजे नाही का BBCC cream आहे ना, तशा टाईपचं लुक देतं, म्हणून हे असं दिसतंय मस्त. मला ऑर्डिनरीचा रिझल्ट चांगला येतोय. एक छोटंसं पिंपल इथं आला होता, हे बघा, पण असा काही तो पजवाला वगैरे असं काही नव्हता, म्हणजे त्यातला लगेच बाहेर पडला बी आणि व्यवस्थित छान आता तो सुकलाय. तर एकंदरीत असं आहे. बघूया आता रेटिनॉलचा पुढे काय काय कसा कसा यूज होतोय मला, आणि मी शेअर करतच राहीन तुमच्यासोबत मग. तर माझी स्किन टाईप काय आहे सतत विचारलं जातं. तर मुळात ऑइली स्किन आहे माझी असं डॉक्टर बोलतात, मला तर असं काही वाटत नाही आहे. बट ॲक्ने प्रोन स्किनला जनरली ऑइलीमध्येच कन्वर्ट केलं जातं, म्हणजे ऑइलीच बोलतात, कन्वर्ट नाही, ऑइलीच बोलतात, ऑइलमुळेच ते ॲक्ने येतात असं त्याचं रिलेशन आहे. तर पण आत्ता मला इतकीशी ऑइली वाटत नाही आहे, माझी मीडियम झाली आहे माझी आता स्किन.
तर चला आता मस्त देव घासून, सॉरी घासून नाही म्हणायचे, देवाला स्नान घालून घेणार आहे मी आणि देवपूजा करून घेणार. पहिल्यांदा डाळ शिजायला घालणार आहे पुरणपोळीची आणि मग देवांना स्नानासाठी घेणार आहे. चलो.
आईनं गावावरून दिलेली घरची चणा डाळ आहे ही आणि ही डाळ मी सकाळी भिजायला ठेवली होती. आल्यानंतर या अशा पद्धतीनं शिजायला घालतीये. हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं मी त्यामध्ये. आणि बरं, कुकर खराब होऊ नये म्हणून शिट्टीमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि कुकरच्या झाकणातला तो जो काही दांडा आहे ना त्याच्यामध्येही तेल टाकायचं. म्हणजे आणि गॅस बारीक ठेवायचा. हां, आता मी आज विसरले एकदम गॅस सुरुवातीला बारीक ठेवायला, तर पहिल्या शिट्टीने सगळं पाणी वर काढलं. पण नंतर मी गॅस बारीक केला आणि 3-4 शिट्ट्या करून घेतल्या. मग मात्र बिलकुल शिट्टीतून पाणी बाहेर आलं नाही आणि हॉब खराब झाला नाही. चला, कणिकही मळून घेतली आहे. कणिक मळतानाही आज मी थोडंसं त्यामध्ये हळद टाकली. मी कुठेतरी व्हिडिओ पाहिला होता, खूप सुंदर दिसत होत्या त्या पुरणपोळ्या. म्हटलं चला आपण पण आज पिवळ्या पिवळ्या पुरणपोळ्या करूया. आणि तसंही गूळ मी भरपूर टाकते पुरणपोळीमध्ये, अगदी इक्वल डाळी एवढाच गूळ असतो. हे जे पितळ्याचं भांडं आहे ना, याचा वापर कशा पद्धतीनं मी करते, मल्टीपर्पज करून ठेवलं आहे मी त्याला, तुम्ही पाहताच. काय करणार ना, आपण एवढे पैसे दिलेले असतात, कशाला ठेवून द्यायचं, म्हणून मग मी त्यामध्ये फ्रूट्स ठेवते. आता त्यामधले फ्रूट्स काढून ठेवले, स्वच्छ घासून पुसून ते भांडं आता देवाच्या स्नानासाठी घेतलेलं आहे. छान आता देवांना स्नान घालणार. आपली भैया पावडर काय करणार आता, सुगंधी साबण तर नाही लावू शकत आपण देवाला, निघणार नाही त्याने. आणि खरं तर हा जो बाप्पा आहे ना, हा पॉलिश केलेला बाप्पा होता, याला अजिबात कोणतीही पावडर लावायची नव्हती. पण पॉलिश आता जुनं झालं, कारण बाप्पाला आणून खूप दिवस झाले आणि पुन्हा आता याला पॉलिश करण्यासाठी ती क्रीम तिथे जाऊन मला आणावी लागेल, म्हणूनच मी सध्या याला भैया पावडरने चकचकीत करते.
शंभो हर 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 महादेव.
या सुवर्णदीपसाठी सध्या खूप कॉमेंट येत आहेत. तर हा सुवर्णदीप पंचधातूंचा आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती गणेशाचा सिम्बॉल आहे, यंत्र आहे, म्हणजे श्रीयंत्र आहे, दिव्याच्या शेपमध्ये कट केलेला आहे, जिथून आपण दिवा ठेवतो आतमध्ये. आणि जिथे आपण दिवा ठेवतो ना त्याच्या खालीसुद्धा एक यंत्र आहे आणि खूपच छान आहे. ज्या वेळेला आपण याच्यावरती स्टीलच्या वाटीमध्ये, ती वाटीही त्याच्या दिव्यासोबतच येते. भीमसेनी कापूर लावतो की नाही, मस्त प्रसन्न असं होऊन जातं घरातलं वातावरण. तुम्हाला माहिती आहे, आमच्या योगा क्लासमध्ये सुद्धा आमचे सर भीमसेनी कापूर लावतात. आहा, काय वाटतं माहिती आहे, एकदमच असं प्लीझंट छान होऊन जातं वातावरण एकदम.
सगळे दिवे मी घासून पुसून स्वच्छ केलेले आहेत आणि सगळे म्हणजे आपल्या विठ्ठलाच्या मूर्तीजवळचा एक, मंदिरातला एक, या पूजेच्या समोर ठेवण्यासाठी एक आणि तुळशीजवळचा एक, साऱ्यांना एकदमच वात घालून तेल घालून तयार करून ठेवलं. तुम्ही पाहताय आता प्रत्येक गुरुवारी माझी पूजा ही एकसारखीच असते आणि इतकीच पूजा मला आवडते. साधी सुधी, जमणारी, मनाला अगदी छान प्रसन्न करणारी आणि अगदी श्रद्धेने मनापासून केलेली. तुम्ही जर का यूट्यूबवरती खूप साऱ्या पूजा पाहताय ना देवींच्या, तुम्हाला बघून आपल्याला असं वाटतं ना, मलाही वाटतं की यार आपणही करायला हवं का असं, पण ते पॉसिबल आहे का हो सांगा बरं. इतक्या साऱ्या व्यापातून ते प्रत्येकालाच पॉसिबल होईल असं नाही. तर असं काही नाही की तेवढी मोठीच पूजा मांडली पाहिजे. तुम्हाला आवडेल अशी साधी सुधी, जमेल अशी मनापासून श्रद्धेने ही पूजा करा. आणि खरं तर या पूजेच्या पुस्तकामध्ये हेच सांगितलेलं आहे. देवी हे सगळं साग्रसंगीत केलेलं किंवा सजावट केलेलं बघून प्रसन्न नाही होणार आहे, तर तुमच्या कर्माने, तुमच्या विचारांनी, तुमच्या श्रद्धेनेच होणार आहे.
केस बराच वेळ बांधून ठेवले ना की उलटे इथे ना कसे तरीच होतात. ते सरळ करायला मी आज ड्रायर वापरला, अदरवाईज मी नाही जास्त ड्रायर वापरत. ठीक आहे.
डाळ जेव्हा भिजवून आपण कुकरला अशी शिजवून घेतो ना, किती मऊ शिजते बघा. जास्त काही पुरण वाटायला कष्ट घ्यावं लागत नाही. तर जितकी डाळ असते तेवढाच मी त्यामध्ये गूळ ॲड करून पहिल्यांदा येळवणी म्हणजे आमटीसाठीचं पाणी काढून ठेवले बाजूला आणि मग गूळ घालून मस्त फेटून शिजवून घेतलं अजून ते. आणि आता इथे शॉर्टकट मारती, एकाच कपामध्ये ही कॉफी बनवणार आणि मी आणि प्रितीश दोघं मिळून डिवाईड करून पिणार. मी त्यातला अगदी 2-3 घोट पिणार आहे फक्त, कारण त्याच्यासाठी केली. मग मलाही मोह झाला की म्हटलं उपवास आहे, पिऊया आपण. पोळीच्या पुरणामध्ये सुंठ आणि वेलची टाकणार आहे. पावडर बनवून ठेवलेली आहे, पण ती मी पुढच्या स्टेजला टाकणार आहे. चला, आमटीची तयारी करून घेतली. खडा मसाला आणि खोबरं भाजून घेतलं. तुम्ही पाहता ना की मी नॉनव्हेज जरी बनवलं किंवा ही अशी येळवणीची आमटी जरी बनवली तरी मी गरम मसाला घरी असा ताजा ताजा बनवते. हा सुहानाचा किंवा एव्हरेस्टचा गरम मसालाही असतो माझ्याकडे, तोही टाकतेच मी, पण असं प्रेफर करते की स्वतः देखील गरम मसाला ताजा ताजा बनवायचा. फ्लेवर छान येतो आमटीला.
हा जो ब्लेंडर मी यूज करते, ज्युसर म्हणूनही वापरते, तर हा your food लॅबवाल्यांचा आहे, ब्लेंड लॅब प्रो. तुम्हाला माहिती आहे, जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, जेव्हा मी हा मागवला होता तेव्हा मी व्लॉगमधून शेअरही केला होता. पण जर का तुम्हाला घ्यायचं असेल ना, तर I think so त्यांनी ना याच्या पुढचं अजून एक व्हर्जन, म्हणजे अजून एक वेगळा मिक्सर, ग्राइंडर, ब्लेंडर समथिंग काहीतरी लॉन्च केला आहे. त्यामध्ये एक भांडं त्यांनी स्टीलचं दिलं आहे. किती छान ना. जर का पहिलं ते असतं ना, तर तेच मी म्हणजे तोच ब्लेंडर मी ऑर्डर केला असता या ब्लेंडरऐवजी. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, जर का तुम्हाला your food लॅबवाल्यांचा घ्यायचा असेल ना, तर त्यांचा नुकताच एक लॉन्च झालेला, किंवा नुकता नसेल, माहिती नसेल मला मे बी, पण एक पाहिला मी त्यांच्या साईटवरती, तर तो घ्या, तो अतिशय भारी आहे. याच्यापेक्षाही त्यांनी थोडेसे चेंजेस केलेत आणि अजून ॲडव्हान्स केलेला आहे. तर चला, हे बघा, आत्ता या स्टेजला मी पुरणामध्ये सुंठ आणि वेलची पावडर ॲड केली. अगदी फाईन पावडर होती, त्यामुळे ती मी डायरेक्ट पुरणात ॲड केली.
6 वाजतायत. मी 5 वाजताचं टार्गेट ठेवलं होतं, पण 6 वाजतायत कारण लेटच सुरुवात केली. आमटी रेडी आहे, हे तळण तळायचे, आमटीसोबत लिंबू चिरून ठेवलाय, यामध्ये इंद्रायणी राईस शिजवून ठेवलाय, भजी तळायला आणि तळण तळायला तेल काढून ठेवलंय आणि इकडं भज्याचं पीठ मळून ठेवलंय तयार करून, इकडं पुरण आहे, दूध गरम करून ठेवलंय, इकडे कणिक आहे आणि आता मी निघाली आहे साडी नेसायला. साडी तर नेसणं गरजेचंच आहे. ओके, ठरवलं होतं काय काय की मस्त साडी नेसायची आणि गेट रेडी विथ मी करायचं, ॲटलिस्ट थोडा तरी एखादा शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा. नाही, आता 6 वाजले बरोबर, आता तयार व्हायला 6:30 होतील. त्यानंतर गरम गरम पुरणपोळी लाटायची, भजी तळायची, तळण तळायचं आणि छान नैवेद्य दाखवून आरती करायचं. त्यामुळं वेळेत जेवणही व्हायला हवं. Get ready with me I think so आजचं कॅन्सल झालेलं आहे माझं, होणार नाही आहे. आणि मेकअप वगैरे पण मी आता करणार नाही आहे, कारण चांगला वाटतोय चेहरा. आपला टिंटेड सनस्क्रीन आहे ना, ते मेकअपचंच काम करत आहे. तर चला मग आज ही साडी आणि ब्लाऊजचं जुगाड करायचं आहे मला. कसं दिसते कॉम्बिनेशन हे?
छान दिसते, कॉन्ट्रास्ट पण बेस्ट.
दिवाळीमध्ये घेतलेली मँगो सिल्कची ही साडी, जिच्यावरचं मी ब्लाऊजच अजून स्टिच नाही करून घेतलं. आणि माझ्या या महिन्याभराच्या योगाने लिटरली फरक पडलाय. मला ब्लाऊज लूज व्हायला लागलेत. मला असं वाटत होतं की अय्यंगार योगामुळे वेट नाही कमी होणार, बट वेट कमी होतंय. हे बघा, हे पूर्ण घट्ट बसत होतं अगदी इथे पण, आणि हे पोट पण गेले. <laughs> बरं वाटतं थोडंसं तरी, म्हणजे हा इंच लॉस झाला, इंच.
कन्सिस्टन्सी.
पण ह्या केसांचं काय करू आता?
केस पुन्हा पांढरी झाली की पुन्हा वेगळा कलर.
नाही नाही, तसं नाही, पांढऱ्याचं नाही बोलत आहे मी, पिंजरा झालाय. आणि मी खूप छान ठरवलं होतं की असं करणार तसं करणार, पण काही झालेलं नाहीये, कारण तुम्ही पाहताय की पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आता रेडी होतीये मी.
कशी नेसली साडी?
मस्त.
मला अजून पुरणपोळी लाटायची आहे, भजी तळायची आहेत, म्हणून मी आज
आवर भूक लागली.
साईड पिन न करता
नुसतं पुरणपोळीचा वास ऐकून आता काय बोलायचं कळूनच नाही राहिलं मला.
वास ऐकून वास आणि काय नवऱ्याच्या अपेक्षा. मी आमटीला फोडणी दिली डाळीच्या, तर दारातून आल्यानंतर मला म्हणतायत चकुल्या केल्यात काय. म्हणजे बघा पुरणपोळीचं बेत आहे.
मला तसं तसंच नाही तरी वेगळा वाटला मला, कारण येळवणीचा वास आला मस्तपैकी. पण
बरं चला, आता काही जास्त नटणार नाहीये, डायरेक्ट आता बस झालं एवढंच. केसांना गजरा लावते फक्त आता, याला काही विंचरा सुद्धा बसणार नाहीये कारण अजून थोडेसे ओले आहेत. पण आता कलर छान वाटायला लागलाय बरं का, बिना मेकअपचे वाटते. म्हणजे ना फाउंडेशन नाही लावलेलं आज. इतकी मला खुशी झाली आहे की पहिल्यांदा बिना फाउंडेशनची स्किन चांगली दिसायला लागली आहे. चला केसांना तर अशा वेळेला आंबाडा बांधायचा थोडंसं.
माझ्याकडे जो 3 in 1 वेगाचा स्ट्रेटनर, कर्लर आणि क्रिम्पर आहे त्याने मी केस सेट करत असते आणि मग छान दिसतात ते. पण आज जे काही हे केस धुतल्यानंतर बांधून ठेवले होते त्यामुळे जो काही पिंजरा झाला आहे त्याच्यासाठी आता माझ्याकडे ऑप्शन नव्हता दुसरा आंबाडा बनवण्याशिवाय. बरं झालं हा मी डुप्लिकेट गजरा आणून ठेवला आहे, कामी येतोय माझ्या. फिटले याचे पैसे. तर बघा मेकअप नाही नाही म्हणत लिपस्टिक, काजळ आणि थोडेसे ॲब्रो पेन्सिलनी ॲब्रोज, पेन्सिलनी नाही, माझ्याकडे जे काही लॅक्मेचं प्रोडक्ट आहे त्याने, आणि थोडासा मी ब्लश लावला आहे कारण मी आज फाउंडेशन लावलं नव्हतं.
कैशबैक है या क्या है? इंस्टेंट डिस्काउंट है? ठीक है, ठीक.
स्वतःकडे 10 वेळा इकडून तिकडून बघून झाल्यानंतर आठवण झाली की यार चला आपल्याला अजून उरलेली पूजा मांडायची आहे आणि गरमागरम पुरणपोळीही बनवायची आहे. आणि मी असं टार्गेट ठेवलं होतं बरं का की रोजच्या वेळेत म्हणजे 7:15 ते 7:30च्या दरम्यान जेवायला बसलं पाहिजे, पण आज 8 वाजले. पण ठीक आहे चला पुरणपोळीचा स्वयंपाक आहे ना, एवढं तर चालतं. आणि हो, तुम्हाला आता असं वाटत असेल की उद्यापन केलं नाहीस का, तर हे उद्यापनच आहे आणि उद्यापनासाठीच पुरणपोळी केली आहे. पण मी घरातल्या घरातच उद्यापन करते नेहमीच. तर अशा पद्धतीनं दिवे तयार करून ठेवले होते अगोदर, त्यामुळे वेळ वाचला आणि छानपैकी आता घरभर दिवे लागलेले आहेत. घरामध्ये ना जेव्हा मी भीमसेनी कापूर लावते त्यावेळेला असा खूप सारा धूर झालेला असतो किंवा जे काही तळण वगैरे करतो, आता आज खूप सारा स्वयंपाक आहे तर घरभर धूर झाला आणि त्यामुळं ना मला जाणवलं की या ज्या काही क्लिप्स आहेत ना त्यामध्ये पण अशा धूर धूर आलेल्या आहेत, क्लिअर क्लिअर अशा क्लिप आलेल्याच नाही आहेत. तर ते त्याचमुळं, कारण थंडीचे दिवस आहेत, दरवाजे सगळे काही ओपन नाही ठेवू शकत आपण.
जेवण करते पुरणाची पोळी, लगीन करशील का?
अरे काय चुकीचं गाणं म्हणायला.
चुकीचं म्हणतेय? अरे एवढंच येते मला, असंच काहीतरी आहे ना. तुम्ही बोला.
जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांजायला ग, कशी कशी मी नांदायला.
पुरणाची पोळी. अगो बाई, ते नाही, तुम्ही वेगळं म्हणताय. हे वेगळं गाणं आहे, हे वेगळं गाणं आहे.
सणवर सावळा आला दिवाणी, आज राहू द्या उद्या सकाळी. जेवण करते.
हे वेगळं आणि ते वेगळं तुम्ही मिक्स केलं.
हे कुठलं गाणं आहे?
हे गाणं आहे जेवण करते पुरणाची पोळी, तू लगीन करशील का? आपण ना गाणी ऐकतच नाही, देवाचीच गाणी ऐकतो फक्त, त्यामुळे तुम्हाला माहित नाही. तुम्ही ते मिक्स केलं जुनं गाणं. तुम्ही कोणतं म्हणत होता?
लावणी आहे.
लावणी म्हणत होतात. कुठलं? भात मी ठेवलाय रांधायला ग, येऊ कशी कशी मी नांदायला.
जी येऊ कशी कशी मी नांदाय, सगळ्या जत्रेत वगैरे फेमस असते.
जत्रेतलं फेमस. पण मी नांदायला आली ऑलरेडी, लगीन पण झालंय ऑलरेडी. ताट घ्या ताट. तूप लावायचंय ना?
तू काढतो की लगेच.
वाटीत एका तूप काढून द्या मला.
तर अशा पद्धतीनं आजचा हा नैवेद्य रेडी आहे. तरी यामध्ये आहोनी भात, त्याच्यावरती पापड, म्हणजे जे काही आपण कुरवड्या वगैरे तळतो, तुपाचे दुधाची धार असं घेतलेलं नाही आहे, ते मी नंतर ॲड केलं.
8:30 होत आहेत आणि सगळं काही आवरलंय, पण जो काही पुरणपोळीचा पसारा असतो हे बघा, कारण भूकच इतकी लागली होती की पटकन सगळे जेवायला बसलो. आणि चला मग आता कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि ही जी काही मँगो सिल्कची साडी आहे अतिशय नाजूक असते, खूप केअरफुली यूज करावी लागते, पण छान आहे, हलकी फुलकी आहे. आणि हे ब्लाऊज कॉम्बिनेशन कसं वाटते सांगा मला. त्याच्यावरचा शिवायचा राहिला ते राहिलाच. उद्या भेटेन पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.